हा, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक आणि पाठक हो, आत्मलाघव मधील देवमार्ग या प्रथम खंडातील वेदांत हे काव्य काल आपण पाहिले. आज आता आपण पुढील तीन तीन चिंतन किरणे पाहणार आहोत. त्यातील चिंतन किरण क्रमांक दोन आहे प्रज्ञा प्रवाह. प्रज्ञा प्रवाह. महाप्रतापी सूर्य तेथे पराभूत होईल असे वाटत होते. दाट धुक्याच्या थराने अवनी वेष्टली होती. अर्थात पूर्वेला सूर्याची चाहूल नुकतीच लागली होती. मार्गशीर्ष मासातील थंडी सर्व चराचराला व्यापून वेटोळे घालून बसली होती. इच्छा असूनही तो थंड सर्पीला वेढा तिला दूर करता येत नव्हता. चंदनाच्या झाडाला विळखा घालून सर्पाने बसावे तसेच सृष्टी सृष्टीला गुदमरून टाकले होते या थंडीने. ती प्रियकर सूर्याच्या आगमनाकडे टक लावून बसली होती. तो अगदी बिनचूक आपल्या कामावर रुजू झाला. पूर्वेला भेदून क्षितिजाला छेदून मंद गतीने तो वर चढू लागला. रोजच तो नव्या उत्साहाने आपल्या प्रेयसीला भेटत असे. मात्र या दिवसात त्याची भेट नेहमीपेक्षा अल्पजीवी असे. काय गंमत आहे पहा. थंडीत प्रियकर प्रेयसी थोड्या अधिक सहवासाला उत्सुक असतात. मात्र येथे सृष्टी सूर्य सहवास त्या मात्र येथे सृष्टी सूर्य सहवास त्या मानाने कमीच घडतो. कदाचित भाग्यविधात्या सूर्यालाही त्याचे म्हणून अटळ भाग्य असावे. हवा हवासा हवा हवासा वाटणार हवा हवासा थंडीमध्ये वाटणारा हेमंती सहवास नेमका कमी घडावा आणि ग्रीष्मात नको नकोसा वाटणारा सहवास जास्त घडावा, याला काय म्हणावे? महत् प्रयासाने सूर्याने धुक्याचे कवच फेदून छेदून भेदून जरा उशिरा का होईना पृथ्वीला आलिंगन दिलेच. त्यांच्या दृढ आलिंगनाने दवरूपी प्रेमाश्रू धुक्यात परावर्तित झाले. काही काळ हे आलिंगन टिकून राहिले. तोपर्यंत अर्थात धुके वाढतच होते. मात्र आता प्रभाकर त्याच्या मूळ तेजात विलसू लागल्यामुळे वाढणारे धुके पृथ्वीपासून वरवर उठू लागले. ते इतक्या आवेगाने वर जात होते की बघता बघता डोंगर दऱ्यातून वर उठून ते पर्वत शिखरांना जाऊन भिडले. त्या साम्यवादी धुक्याने दर्या, खोरी व पर्वत यातील अंतर नष्ट करून टाकले. तेथे केवळ सर्वत्र धुके आणि धुकेच होते. ते ऊर्ध्वगामी धुके आकाशापर्यंत जाऊन आकाशच बनले. तेथे केवळ होते आकाश, आकाश आणि आदित्य, बस एवढेच अस्तित्वात होते. अथांग आकाश, धुक्याचे आकाश की आकाशमय धुके, नेमके सांगणे कठीण होते. शेवटी सारे अनित्य असते, प्रवाही असते, बदलणारे असते. तसेच झाले. हेही रूप पालटले. आता सृष्टीचा नित्यानंद विलसू लागला. गोठलेल्या निर्झरांचा खळाळ, गाई गुरांच्या गळ्यातील घुंगुरांचा किणकिणाट, देवळातील घंटांचा नाद, गोठलेल्या निर्झरांचा खळाळ, गाई गुरांच्या गळ्यातील घुंगरांचा किणकिणाट, देवळातील घंटांचा नाद, पक्ष्यांची निरर्थक मधुर चिवचिव, मतलई वाऱ्याची सळसळ या साऱ्यांच्या एक समुच्चयी सुरावटीतून परमेश्वराचे स्तवन, ऊर्जेचे महाकाव्य जन्माला आले.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ती होती नचिकेत्याची मृत्युंजयी चिरंजीव रुचा. तो वेद होता, अनंताचा वेध होता. त्या अनंतामध्ये तो ध्यानस्थ होता. कालातीत आणि सर्वातीत होता तो. एका माळ रानावर चैतन्य पूर्ण सळसळ चालू होती. त्या वृक्षाचे नाव सांगणे कठीण होते, अशी गरजही नव्हती.
हम्म हम्म.
अनंतामध्ये विलीन झालेला होता तो वृक्ष. त्याचे व्यक्तित्व आणि अस्तित्व होते अनंताचेच. त्याच्या पानांची सळसळ, त्याखाली बसलेला ध्यानस्थ तो, सारे येथून तेथे होते केवळ एकमेवा द्वितीय चैतन्य, अनंत चैतन्य. किती वेळ निघून गेला हे सांगणे कठीण आहे. त्याच्या शेजारी एक अत्यंत सरळ, रुजू आणि अंतर्बाह्य पारदर्शी वाटणारे गृहस्थ येऊन बसले. काहीसे संमोहित होऊन त्यांचे त्या ध्यानस्थ बसलेल्या चैतन्याकडे लक्ष लागले होते. जवळच काही खारी, म्हणजे ज्याला चाण्या म्हणतात त्या, पारवे आणि कवडे आपले भक्ष्य टिपत होते. विशेष म्हणजे सूर्याच्या उबदार किरणांकडे अगदी टक लावून पाहणारा एक पिवळा धम्मक नागही तेथे नागही तेथून पाच सहा फुटावर वेटोळे घालून डोलत उभा होता. तो ध्यानस्थ, त्याला निरखणारा तो रुजू गृहस्थ, खारी, पारवे, कवडे आणि नाग असे त्या सूर्यस्नानाला सारे हजर होते. चैतन्याच्या कुंभमेळ्यात जमलेले सारे भाविक. अचानक त्या ध्यानमूर्तीला द्वैताचे भान आले. त्याने किलकिल्या डोळ्यांनी अवतीभोवती मंदस्मित करीत नजर फिरवली. त्याने त्याच्या शेजारी येऊन बसलेल्या अनामिक गृहस्थाकडे कटाक्ष टाकला. एक अनामिक आनंददायी लहर त्या गृहस्थाच्या अंतरंगातून वाहू लागली. काहीतरी अद्भुत प्राप्तीचा आनंद त्याच्या अस्तित्वात उमटला. तो गृहस्थ म्हणाला, मी एक प्राध्यापक आहे. अनेक प्रथितयश विद्यार्थ्यांना मी घडवले आहे. वकील, प्राध्यापक, डॉक्टर्स, इंजिनियर्स बनून समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात नावारूपाला आले आहेत माझे विद्यार्थी. मात्र मला खंत वाटते ती एका गोष्टीची, ती म्हणजे अद्यापही मूलभूत असे काहीच मला घडवता आले नाही. माझ्या विद्यार्थ्यात असा एकही विद्यार्थी मी घडवू शकलो नाही की ज्याच्याजवळ गौतम बुद्धाची करुणा, ज्ञानेश्वरांची प्रतिभा आणि गोपाळ कृष्णाची कार्यशक्ती आहे. मी विद्यार्थी तयार केले, विद्वान घडवले, यशवान, कीर्तिवान, धनवान बनवले, मात्र अद्याप एकही मुक्त, स्वतंत्र आणि प्रज्ञावान विद्यार्थी मी घडवू शकलो नाही. वाह, केवढी असीम आणि उदात्त व प्रगाढ करुणा वाहत आहे तुमच्या अंतरंगात. अहो, ही वेदना अशीच उमटू द्या. ती कळ पहा, अनुभवा, तिच्या अंतरंगात राहा. त्यातच तुम्हाला तुमचे इप्सित मिळेल, मार्ग सापडेल. तो ध्यानातून बाहेर आलेला ध्यानस्थ उद्गारला. तो पुढे असेही म्हणाला, काय होते पहा, नीट लक्ष द्या. आपण काहीतरी घडवू पाहतो, तसेच ते काहीतरी तसेच जे काय आपण घडवू पाहतो ते कुणासारखे तरी घडवू घडवू पाहतो. इथेच आपण चूक करीत असतो. आपण अद्याप रामकृष्ण, गौतम बुद्ध, ज्ञानेश्वर यांच्याही पलीकडे काहीतरी असू शकते याचा विचारच करू शकत नाही. हा अट्टहास कशासाठी? तसेच सारेच रामकृष्ण, बुद्ध, ज्ञानेश्वर कसे होतील? आपले आदर्श व्याख्या यांच्या वेशभूषेत जर आपण आपले आदर्श आपले आदर्श व आपल्या व्याख्या यांच्या वेशभूषेत जर आपण मारून मुटकून कुणाला तरी बसू पाहत असू, एका ठरीव साच्यातून विद्यार्थी घडवू पाहत असू तर नेमके काय घडेल? ते असेल आपल्या व्याख्येप्रमाणे जन्माला घातलेले. आपणाला एका साच्यातून त्याच त्या मूर्ती का घडवायच्या आहेत? हे काय साच्यातील गणपती आहेत? एकाच छापातून त्याच त्या मूर्ती घडवणे याला जर तुम्ही आदर्श म्हणत असाल तर ते चूक आहे. जगातील प्रत्येक मूल, प्रत्येक विद्यार्थी ही एक स्वतंत्र चैतन्याची सळसळ आहे. ती पूर्णपणे वेगळी अस्तित्वाची ठिणगी आहे. ही ठिणगी तुम्हाला पाहता आली पाहिजे. कशी पाहणार तुम्ही ठिणगी? ती पाहण्यासाठी तुम्ही स्वतः स्वच्छ व मोकळे असले पाहिजे. तुमच्या अंतरंगातले सर्व मळप दूर झाले पाहिजे. सारे अभ्र पांगले पाहिजे. हे होण्यासाठी तुमच्या अंतरंगात प्रज्ञेचा प्रवाह वाहता असला पाहिजे. हा प्रज्ञा प्रवाह जोपर्यंत शिक्षकात प्रवाही होत नाही तोपर्यंत त्याला विद्यार्थ्याच्या अंतरंगातील ठिणगी पाहता येणार नाही. हा प्रज्ञा प्रवाह मोकळा असला तरच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. नीट लक्ष द्या. राम, कृष्ण, बुद्ध, ज्ञानेश्वर यांच्यानंतरही ज्या अर्थी जगाचे दैन्य, दुःख, दारिद्र्य, शोक, संताप, विलाप यांचा अंत होऊ शकला नाही, त्या अर्थी त्यांचे असणे निश्चितच पर्याप्त नाही. तसेच त्यांच्या अस्तित्वाचा अर्थही आपणाला नीटसा समजलेला नाही. आपण पुरेसे संवेदनशील नसल्यानेच हे सारे होते. ही संवेदना नष्ट झाली आहे. याचे कारण आहे आपली चाकोरी परंपरा, संस्कृती, आदर्शाच्या व्याख्या व कल्पना. या कल्पना आणि चाकोरीने आपली प्रज्ञावतीचा प्रवाह, ज्याला संवेदना म्हणतात, ती मृतप्राय झाली आहे. यासाठी आपणाला आपल्या मूल्य कल्पना मुळातून तपासून घ्याव्या लागतील. काय असतात आपली मूल्ये? समाज, राज्य, देश यांची प्रीती, संस्कृतीचे रक्षण, याद्वारे सामर्थ्य, वैभव, अधिकार यांची प्राप्ती, अधिकार लालसा व सतत काहीतरी मिळवण्याची इच्छा. काय तपासून पाहूया का ही मूल्ये? आपण जरी समाज, राज्य, देश या क्रमाने वाढत्या श्रेणीवर जाऊन प्रीती, अभिमान यांची जोपासना करू पाहत असलो तरी सरते शेवटी ती असते मर्यादितता. टोळीत माणूस राहत होता त्याला असणारा आजचा माणूस देशाच्या मर्यादेत राहतो. खरोखरच यात काही फार मोठे वेगळे आपण साधले आहे काय? फार प्राचीन काळी आदिवासी म्हणवणाऱ्यांची हत्या करून त्यांच्यावर वर्चस्व प्रस्थापित करून आजची अनेक राष्ट्रे जन्माला आली आहेत. अनार्यांना मारून त्यांच्यावर बळजबरी करून आर्य राष्ट्राची निर्मिती झाली.
रेड इंडियन्सना मारून अमेरिका हे राष्ट्र अस्तित्वात आले. अशा तऱ्हेने गरिबांच्या हत्यातून अशा तऱ्हेने गरिबांच्या हत्येतून जन्माला आलेली राष्ट्रे व त्यांच्या संस्कृती व त्यांचे धर्म यांनी आजचे जग भरून गेले आहे. हत्येवर आधारित व त्यावर उभी राहिलेली राष्ट्रे यांचा इतिहास आहे पिळवणुकीचा, बळजबरीचा व जुलूम जबरदस्तीचा. त्यात तुरळक वॉशिंग्टन, लिंकन, राम, कृष्ण जन्माला आले म्हणून त्यांच्या मूळ पिंडात स्थायी भावात बदल तो कसा होणार त्यांच्या म्हणजे त्या राष्ट्रांच्या. रामाचे नाव घेऊन कामाचा स्वैराचार, येशूचे नाव घेऊन होणारी महायुद्धे याद्वारे काय संदेश आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो? खरे पाहता आपल्या साऱ्या आदर्शाच्या कल्पनाच टाकाऊ आहेत, याचे कारण त्या केवळ कल्पनाच आहेत. आपण आपला देश धर्म महान म्हणतो तेव्हा कुणाला तरी कनिष्ठ लेखत असतो, हिणवत असतो. स्वतःला श्रेष्ठ म्हणून घेणे आणि इतरांना कनिष्ठ लेखणे समजणे असते यात. सारांश अद्यापही श्रेष्ठ कनिष्ठतेच्या विळख्यातून आपण बाहेर आलेलो नाही. जर सारे साचलेपण, आदर्श, संस्कार, चाकोरी नाकारायची हिंमत आपण दाखवू शकलो तरच माणसाचा माणूस म्हणून आपण विचार करू शकू. मीचा आशय असतो हजारो वर्षांची युद्धे, पिळवणूक, जुलूम, जबरदस्ती आणि वाईटाच्या प्रचंड प्रवाहात सहजभावाने जन्माला आलेला थोडासा चांगुलपणा या आशयालाच संस्कृती म्हटली जाते. या संस्कृतीच्या वेगळेपणाला आणि त्याद्वारे वेगळेपणाने सांगितल्या जाणाऱ्या कर्मकांडाला आपण म्हणतो धर्म. तेव्हा माणसा माणसात भेद निर्मिणाऱ्या राष्ट्रधर्म संस्कृती या साऱ्या साऱ्यांना आपण तिलांजली देऊ देऊ, देऊ शकलो तर तेव्हा राष्ट्राराष्ट्रात भेद या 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 संस्कृतीच्या वेगळेपणाला आणि त्याद्वारे वेगळेपणाने सांगितल्या जाणाऱ्या कर्मकांडाला आपण म्हणतो धर्म. तेव्हा माणसा माणसात भेद निर्मिणाऱ्या निर्मिणाऱ्या तेव्हा माणसा माणसात भेद निर्मिणाऱ्या राष्ट्रधर्म संस्कृती या साऱ्या साऱ्यांना आपण तिलांजली देऊ शकलो तर आणि तरच प्रत्येक मानवाला मी म्हणजे जग, अखिल मानवजात याचा बोध होईल. असा बोध ज्ञानभावातून सहजपणे कोणतीही बंधने न लागता व स्वीकारता झाला तर अधितक्षणी प्रज्ञा जागृती होईल, प्रज्ञेचा प्रवाह मुक्त होईल, अंतरीचा निर्झर खळाळू लागेल. काय असे काही आहे का तुमच्या अंतरंगात? जर शिक्षकाच्या अंतरंगातच अशी प्रज्ञा जागृती नसेल तर विद्यार्थी संवेदनशील कसे होणार? तेव्हा प्रथम नीट पहा, प्रज्ञा प्रवाह वाहण्यासाठी तुम्ही मीचा आशय नाकारू शकता का? उत्तर देण्याची घाई नको. पुढील भेटीत अधिक खोल बुडी मारू. तो प्राध्यापक अंतर्मुख झाला. प्रज्ञेचा निर्झर आत खोलवर कुठेतरी खळाळत असावा असे त्याला वाटले. आता प्रभाकर परमऊर्जेने विलसत होता. धुके कधीच पांगले होते. सारे काही झाले होते स्वच्छ व निरभ्र. चौदा बारा नव्याण्णव. आता पुढचं चिंतन किरण आहे सम्यक ज्ञान अर्थात आनंददायी शिक्षण.
सागर लाटा गर्जना करीत होत्या. पश्चिम क्षितिजावर निरोपाचे विरह रंग पाठी सोडणारा सूर्य काहीसा म्लान उदास वाटत होता. फिकट गुलाबी, मोरपिशी, निळा आणि केळीच्या लुसलुशीत पानासारखा पिवळसर हिरवा रंग एकमेकात मिसळून एक अलौकिक रंगचित्र आकाशरेषेवर रेखाटले गेले होते. आकाशरेषा म्हणजे क्षितिज रेषा. बघता बघता तो गोड गोजिरा सूर्य सागराच्या पोटात विसवला विसावला. संधीप्रकाश मात्र पाठी रेंगाळत होता. त्या संधीप्रकाशात दूरवर काही लहान लहान होड्या व त्यातील एकटा दुकटा नावाडी, त्यांच्या आसपास गिरट्या घालणारे समुद्र पक्षी प्रकाश रंगांच्या स्नानात न्हावून गेल्याने लावण्यमय बनले होते. दूरवर एक लहानशी डोंगर टेकडी उत्तर दक्षिण अशी पसरली होती. तिने जणू सागराला बाण घातला होता. त्यामुळे कोपायमान झालेला सागर आपल्या लाटांचे तडाखे त्या टेकडीला देत होता. गेली हजारो वर्षे हे तांडव असेच चालत आले आहे. लाटांचे प्रहार झेलीत समुद्र फेनाच्या स्नानात चिंबचिंब भिजत ती डोंगर टेकडी स्थितप्रज्ञ शिवासारखी उभी होती. ती हिरवट निळी होती. सागर आकाश यांच्याच गोत्रातली होती ती. आता मासेमारी आटोपून बऱ्याचशा होड्या घराच्या ओढीने सागर किनारी येत होत्या. त्यांचे सराईत नावाडी सागराच्या पोटातील भोवरे, धोकादायक प्रवाह आणि खडक किंवा प्रस्तर समूह त्यांना वळसा घालून चुकवून फार शितापीने व लगबगीने परतत होते. धोका टाळून मार्ग कसा काढावा याचे ज्ञान त्याने सागराच्या पोटात आणि त्याच्या लाटांच्या खांद्यावर चढून आरूढ होऊन खेळून बागडून मिळवले होते. माहिती देणाऱ्या कारखान्यातून बाहेर पडणारे ते विद्यापीठीय पीठ नव्हते. तो साक्षी भावात तिथे होता. त्याचे मन पाहता पाहता त्या सर्वांच्या पलीकडे अनंतात प्रगाढ शांततेत विलय पावले. सर्व पाहणारा, ऐकणारा, मात्र त्यातील काहीच अंतरंगात न स्वीकारणारा. सागर ज्याप्रमाणे त्याच्या पोटात काहीच राहू देत नाही, सारे काही किनाऱ्यावर आणून टाकतो, तसेच होते त्याचे मन. अपरिग्रह हे सूत्र स्थायी भावासारखे बनले होते त्याच्या मनाचे. फार जवळून येणारे ध्वनीही त्याच्या अंतरंगात दूरवरून उमटल्यासारखे वाटत होते. गुहेत निनाद व्हावा, प्रतिध्वनी उमटावा, तसेच होते त्याच्या अंतरंगाचे. अंतर्बाह्य निर्लेप. त्याचे मन म्हणजे सागराची भरती ओहोटीच होती. काहीसे मनात रुजते रिसते असे वाटते न वाटते तोच ते भरतीच्या लाटेसारखे बाहेर फेकले जाई. ओहोटीमध्ये अंतरंग स्वीकार करणारे आणि भरतीत सारे काही बाहेर फेकणारे मन अगदी सागरासारखेच होते. कितीही प्रलय, वारा, वादळे, भूकंप, सुखदुःखाचे प्रसंग येवोत, सारे काही केवळ त्याच्या मनाच्या किनाऱ्यावरच असे. खळबळ, अस्वस्थता असते केवळ किनाऱ्यावर. आतवर गर्भात असते धीर गंभीर प्रगाढ शांतता. असे मन असते शांत दक्ष, म्हणजे सर्व तपशील सावधानतेने टिपणारे, मात्र अजिबात प्रतिक्रिया न देणारे, तोल, विवेक, संयम दोलायमान न होणारे. मनाचा तोल, वेग, संयम अशा मनामध्ये कधीच दोलायमान होत नाही. असे निर्बीज मन, निर्विकल्प मन ज्याचे असते तोच असतो ब्रह्मचारी. ब्रह्मचारी मन ज्याचे आहे असा तो अभोगी ब्रह्मचारी. त्या ब्रह्मचारी अभोग्याला शोधित शोधित आपले प्राध्यापक त्या सायंकाळी तिथे आले. त्यांनी वाट पाहिली, अगदी बराच काळ वाट पाहावी लागली त्यांना. शेवटी एकदाची तितिक्षा संपली. त्याने आपली प्रेमळ सुखद नजर सभोवती फिरवली. त्याच्या नजरेला प्राध्यापक पडले, अत्यंत उत्सुक आणि आतुर. त्यांना बरेच काही विचारायचे होते. त्यांचा आतुरभाव जाणून त्याने नजरेनेच सुचवले, बोला. प्राध्यापक, मला असा प्रश्न पडला आहे की शिक्षण ज्ञान याबाबत आमच्या प्रस्थापित कल्पना तर चुकत नाहीत ना? शिक्षणामध्ये तंत्रशिक्षणावर, व्यवसायाभिमुख तंत्रज्ञानावर आम्ही भर देतो. त्याच्या प्राप्तीवरच विद्यार्थ्यांची गुणवत्ता ठरवतो. जितके गुण अधिक तितका विद्यार्थी अधिक हुशार, तितका तो जीवनात अधिक यशस्वी होण्याची खात्री, असे असते आमचे हुशारीचे मूल्यमापन. हे चुकत तर नाही ना? तुम्ही जी संवेदनशीलता म्हणता, जिला गौरवता, ती तर आमच्या शिकविण्यात, अभ्यासक्रमात नावाला सुद्धा आढळत नाही. त्याने मंदस्मित करून काही काळ निश्चल शांततेत खोलवर बुडी मारली. नंतर तो म्हणाला, असे पहा, आज आपले शिक्षण केवळ कोणत्या ना कोणत्या तरी विषयाच्या विशेष ज्ञानावर, तांत्रिक निपुणतेवर आधारित आहे. मग ते वकिली, अभियांत्रिकी, वैद्यकीय किंवा संगणकीय वा भौतिक रसायन यासारखे कोणतेही असो. जीवनात यशस्वी होण्यासाठी, अधिक उच्चस्तरीय राहणीमानासाठी ते तसे असणे आवश्यक आहे. पण ते तसे आणि तेवढेच पुरेसे आहे का? हाच आहे अत्याधिक मौलिक प्रश्न. या अशा भौतिक सुखलोलुपता वाढवणाऱ्या शिक्षणाच्या चाकोरीत काय होते ते पहा. या अशा विशेषीकरणाच्या सिद्धांताला वेगळे पाडा आणि संवेदनाशून्य बनवा असे म्हणतात. नीट अवधानपूर्वक ऐका हे सारे. ही जी कट अँड ड्राय विचार प्रणाली आहे, म्हणजे एखाद्या विशेष ज्ञानशाखेतील विद्यार्थी ते आपले ते आपल्या पांघरुणात राहणार, ते आपल्या तंद्रीत राहणार, दुसऱ्या ज्ञानशाखेतले विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या तंद्रीत राहणार. म्हणजे ज्ञान एक, परंतु ज्ञानशाखा अलग आणि त्यांच्या भोवती उभारलेले पोलादी कुंपण, त्यामुळे त्यातील विद्यार्थी आणि तो विद्यार्थी गट, एक गट दुसऱ्या गटापासून दूर होतो, त्याला म्हणायचं कट. आणि एका गटाचं दुसऱ्या गटाशी काहीच विद्यार्थी म्हणून देणं घेणं नसतं, त्याला म्हणायचं ड्राय. तर जेव्हा ज्ञानामध्ये विशेषीकरण, स्पेशलायझेशन आणलं जातं, तर विद्यार्थ्यांचे गट सुद्धा कट अँड ड्राय म्हणजे वेगळे पाडा आणि वेगळे पाडा आणि संवेदना शून्य बनवा अशा विचार प्रणालीच्या अधीन होतात. त्यामुळे सारे विद्यार्थी विभागले गेले आहेत.
जो तो आपापल्या विश्वात रममाण आहे. त्यांच्या हे लक्षातच येत नाही की जीवन व्यामिश्र आहे. जीवनाची उभी आडवी वीण, जीवनाची अलौकिक संकुलता उमजल्याखेरीज जीवनाचा अर्थ आपल्या लक्षात येणार नाही. विद्यार्थ्यांना जीवनाचा अर्थ समजला नाही तर त्यांना दिले जाणारे शिक्षण व्यर्थ आहे. ते एकांगी, एकसुरी आणि अपयशी ठरेल. नव्हे, ते तसे ठरलेही आहे. आपण असे पाहतो की अधिक शिकलेली उच्च उच्च विद्याविभूषित माणसे तुलनेने अधिक आत्महत्या करतात. अशी उच्च विद्याविभूषित माणसे समाजाचे विविध स्तरावर नेतृत्व नेतृत्व करतात. मात्र त्यांनी कधीही जीवनाचा समग्र अभ्यास केलेला नसल्याने त्यांना अशा नेतृत्वात अपयशच येते. ते जरूर आपल्या पाठी समाजाला फरफडत नेतात, मात्र त्यामध्ये ते व समाज या दोघांनाही भीषण समस्यांना तोंड द्यावे लागते. शिकलेली, भरपूर शिकलेली माणसेच अधिक का भांडतात? सतत संघर्ष हिंसा यात गुंतून का राहतात? समाज व देश यांना दुःखाच्या खाईत का लोटतात? युद्धे महायुद्धे यांना सर्व समाजाला का सामोरे जायला लावतात? अशी माणसे आपल्या तथाकथित ज्ञानाचा ठेंबा जरूर मिळवतात, मात्र त्याच वेळी दुर्दैवाने त्यांच्या हातात समाजाचे नेतृत्व असल्याने साऱ्या समाजाच्या दुःखालाही अशी माणसेच कारणीभूत होतात. या अशा लोकांची मुले युद्धात प्राणाहुती प्राणाहुती द्यायला कधीच जात नाही. तर अशा श्रीमंत वर्गातील हे अभिजन म्हणतात त्यांची मुले युद्धात प्राणाहुती द्यायला कधीच जात नाहीत, मात्र गरिबांची मुले आघाडीवर मारली जातात, हुतात्मा होतात. हे असे सारे का होते? त्याचे एकमेव कारण आहे आपल्या शिक्षण पद्धतीतील मूलभूत दोष. आपली शिक्षण पद्धती बाह्य तंत्र निपुणतेला, माहितीला अवाजवी महत्व देते. तिथे असे म्हणणे असावे की अशी भौतिक सुखोपभोग मिळवून देणारी तंत्रे आत्मसात झाली की विद्यार्थी जीवनात यशस्वी होणारच, पण तसे कधीच होत नाही. त्यामुळे केवळ आसक्ती, अभिलाषा यांचीच प्रचंड वाढ होते. अमर्याद सुखलोलुपता वाढते. कितीही मिळाले तरी पुरेसे वाटत नाही. जे मिळत नाही ते ओरबाडून घ्यावेसे वाटते. ते मिळवल्यावर त्याचे रक्षण करण्यासाठी बंदोबस्त केला जातो. शिकारी कुत्रे रक्षक नेमले जातात, संरक्षक भिंती उभारल्या जातात. असे होत होत हे सारे राष्ट्र पातळीपर्यंत जाते. सुरक्षिता सुरक्षितता, संरक्षण हाच प्रश्न सर्वाधिक महत्वाचा बनतो. राष्ट्रीय उत्पन्नाचा एक पंचमांशाहूनही अधिक भाग संरक्षणावर खर्च होतो. जग सतत युद्धाच्या छायेत राहते.
लहान मोठ्या युद्धांचा उद्रेक सतत होत राहतो. युद्धे महायुद्धे विनाशी साखळी चालूच राहते. असे एकांगी शिक्षण जीवनाच्या शांततामय प्रगतीला उपकारक न होता ते जीवनाच्या अंतालाच कारणीभूत होते. जर आपण खरेखुरे पालक असू, उत्तम शिक्षक असू, तर आपल्या अंतरंगात आपणाला सर्व विद्यार्थ्यांबद्दल अतीव प्रेम वाटले पाहिजे. ज्याच्या अंतरंगात प्रेम आहे तो विद्यार्थ्यांना एकांगी वृक्ष बनवणारे शिक्षण देणारच नाही, सर्वनाशाला कारणीभूत होणारे शिक्षण देणार नाही. त्याचा अर्थ असा नव्हे की तंत्र शिक्षण नाकारायचे, त्याचे महत्व नाकारायचे. ते तर जीवनात हवेच हवे. जगाबरोबर जगाबरोबर असण्यासाठी ते अत्यावश्यकच आहे हे निश्चित. मात्र असे तंत्र शिक्षण देतानाच आपणाला सम्यक ज्ञान, एकात्म विद्या यांचे महत्व नीट समजून घ्यावे लागेल. काय असते हे एकात्म किंवा सम्यक ज्ञान? त्याचा अर्थ असा की बाह्य शिक्षणा इतकेच अंतरंगाचे ज्ञान असणे, मनाच्या विविध गती, त्याच्या हालचाली, त्याच्या कधीही न थांबणाऱ्या मागण्या, त्याचे साथ प्रतिसाद, त्याचे भरती ओटीसारखे चालणारे प्रवाह यांचे ज्ञान यशस्वी जीवनासाठी सर्वाधिक महत्वाचे आहे. होय, निश्चितच तांत्रिक ज्ञानाहूनही ते अत्याधिक महत्वाचे आहे. तंत्र निपुणतेने आनंदी जीवनाची शाश्वती देता येत नाही, मात्र अंतरंग ज्ञानामुळे भले मग कोणी अशिक्षित का असेना, सुखी, समाधानी व साधे यशस्वी जीवन जगू शकतो. शेवटी सुख सुख म्हणजे तरी काय? ज्या सुखाने मन आनंदित होते तो आनंद टिकाऊ स्वरूपाचा राहतो, त्याला सुख म्हणतात. असे शाश्वत आनंददायी शिक्षण म्हणजेच मनाची सर्व दालने, कप्पे स्वतः तपासून पाहणे. हे सारे कसे तपासून पाहता येते, त्यात काय शोध लागतो, त्यात काय संचित सापडते, या साऱ्यासाठी प्रथम अंतर्वेध घेता आला पाहिजे. असा मनाचा शोध घेणे आणि तो पूर्ण करणे हीच आहे शिक्षणाची, सम्यक ज्ञानाची सुरुवात व शेवट. काय असे काही सम्यक ज्ञान म्हणून आहे का तुमच्या शिक्षण व्यवस्थापनात? नसेल तर ते कसे असावे, त्यात काय काय शोध लागतो, काय काय बोध होतो, त्याने एका नव्या आनंददायी पर्वाची सुरुवात कशी होते, या साऱ्यावर पुढील मुलाखतीत बोलू. मागील भेटीत मी म्हणजे सारे विश्व जे सांगितले त्याच अनुषंगाने आपण पुढे जात आहोत. सध्या हे सारे चिंतनात ठेवा, याच्याच अनुसंधानात राहा. सूर्यास्त होऊन बराच वेळ झाला होता. पूर्वेला चंद्रप्रकाश विलसत होता. तो ध्यानस्थ आणि प्राध्यापक त्या तेजात माखून निघाले होते. विशेष म्हणजे किनाऱ्याजवळ काही मासेही पाण्यावर उंच सूर मारून चंद्राचे चांदणे पुन्हा पुन्हा आपल्या शरीराला चंद्र उटीसारखे लावून तेजाचे कवडसे बनून चमकत होते. तेथे जीवन त्याच्या चरम आनंददायी सीमेवर झुलत होते, डुलत होते, डोलत होते. अस्तु. वीस बारा नव्याण्णवचं हे चिंतन आहे.